श्री गणेशाय नमः. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ। जेथे जेथे देखे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा। भेदा भेदमते भ्रमाचे संवाद, आम्हा नको वाद त्याशी देऊ। तुका म्हणे अणु तुजवीण नाही, नभाहुनी पाही वाढ आहे। हे देव, पावले रे पावले, तुझे आम्हाला सगळे काही मिळाले। आता आमच्या मनात अन्य कोणतीच भावना येऊ देऊ नकोस। अरे विठ्ठला, जिथे जिथे मी पाहतो तिथे तिथे तुझीच पावले मला दिसतात। सगळे त्रिभुवन तूच भरून टाकले आहेस। अरे देवा, जगात द्वैत आहे की अद्वैत आहे, ही सगळी मते व वाद संवाद भ्रमाचे आहेत। त्यांच्याशी वादविवाद करण्याचा प्रसंग आमच्यावर आणू नकोस। तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या विना एक अणुही रिकामी नाही आणि व्यापकपणा पाहू गेलो तर तुझा विस्तार आकाशाहूनही मोठा आहे। ओम.